<clears throat> घनानं हे हातोडा ठोकणं चालू आहे, जेणेकरून ते खड्डं पडणं आणि त्याच्यात आम्ही ते काड्या घालू. हे बघू शकता जेवणामध्ये काय बनवेल ते दाखवतो मी तुम्हाला एकदा. हे बघा मित्रांनो, ही आहे आलूची भाजी आणि ही आहे राहिलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही इकडचे आणि इकडचं सगळं झालेलं आहे. तर मित्रांनो, इथे शेजारी तूर काढणं चालू आहे. तर मित्रांनो, तिकडं गुड मॉर्निंग मित्रांनो. वर्कआउट फरकआउट पण करून जर तब्येत आपली चांगली राहील ना मित्रांनो, तर चला मग भेटू. मित्रांनो, आता आपलं झालं इथे वर्कआउट गिरकआउट चालू केलं आहे आपण आणि आपल्याला करायचं मित्रांनो इथं व्यायाम आता. तर चला मग रनिंग करायच्या आधी आपल्याला करायचं आहे वर्कआउट, म्हणजे की थोडा व्यायाम, कारण की आपल्याला माहीत राहतं की आपल्याला आता पळायचं आहे, पण आपल्या डोक्याला माहीत नसतं की आता मी डायरेक्ट पळणार आहे, तर मग ते जरा वेगळंच होतं आहे. डायरेक्ट उठून पळायला नाही पाहिजे, थोडं वर्कआउट केलं तर मग आपल्याला जरा बरं वाटतं मित्रांनो. तर चला मग वर्कआउट काय काय करायचं काय काय नाही मी तुम्हाला सांगतो. तर मग मित्रांनो, आता सूर्यदेवता जे आहेत ते थोडे थोडे वर आलेले आहेत आणि मित्रांनो, आपला झाला आहे आता घरी जायचा टाईम, कारण की मित्रांनो ते बघू शकता तुम्ही सूर्यदेवता भरपूर वर आलेले आणि सकाळ सकाळचा हा व्ह्यू मित्रांनो कोणाच्या नशिबात आहे? मित्रांनो, माझ्याच नशिबात नाही आहे, पण भक्कम जणांच्या नशिबात पण असेल मित्रांनो. तर आपल्याला आता काय करायचं माहिती आहे का? आता आपल्याला जायचं आहे आता घरी, घरी जायचं आहे, घरी येऊन डबल आपल्याला शेतात यायचं आहे <clears throat> आणि इथं येऊन आपल्याला करायची टमाट्याची स्टेकिंग. तर बघूया की आता आपण आपल्या निर्णयावर ठाम राहतो का नाही. तर मित्रांनो, सूर्यदेवता बघू शकता भरपूर वर आलेले आहेत, <laughs> किती टायमात वर आलेत. तर चला मग मित्रांनो, अशाच युनिक युनिक व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे माझ्या. तिकडे बघू शकता कसे पाखरं उड मारतात, तर उडायला लागलेत ते. तर चला मग मित्रांनो, भेटूया डायरेक्ट आता घराकडे, नाही तर मग भेटू तुम्हाला रस्त्यानं पण. तर मग मित्रांनो, आता आपण लगे अर्धा मधाला गेलो होतो, तर तिथूनच मला आईचा फोन आला की मिरच्याचं बाचकं जे आहे ते घेऊन ये म्हणे एक घरी, त्याचं काहीतरी काम आहे. तर मग मित्रांनो, आपण आता डबल शेतामध्ये आलतो आणि आता मिरच्याचं बाचकं घेतलेलं आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या गाडीवर जे आहे आपलं ते <clears throat> मिरच्या ठेवलेलं आहे, बघू शकतो तुम्ही. आणि सूर्यदेवता जे आहेत ते आता भरपूर वर आलेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, असा नजारा तुम्हाला पाहायला भेटणार नाही, मग त्याच्यामुळे तुम्ही एकदा पाहून घ्या. आणि मी इथं डायरेक्ट घरी आणि बघूया की आपल्याला आता घरी काय काय युनिक युनिक पाहायला भेटते, काय काय करायला भेटते. गावात जाऊया मित्रांनो आपण. आपण आता शेतात होतो रातभर. तर चला मग. <clears throat> तर मग मित्रांनो, तुम्ही वातावरण बघू शकता, भरपूर भारी आहे मित्रांनो. मी थांबलो होतो इथं, कारण की इथं हे बाबळीचं झाड हे घेतलं होतं मी दातं घासायला. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या गाडीचा टप फुटलेला आहे आणि आता माझ्याजवळ पैसे पण नाही त्याला टाकायला, कारण की आपले भरपूर पैसे जे ते खराब झालेले आहेत मित्रांनो मागच्या वर्षी, आणि ह्या वर्षी काही आपल्याला पैसे आलेले नाही जास्त. येते ना आता काही टायमान पुढे येते ना, आणि बघूया काय काय होतं तर. गाडीचं भरपूर आपलं काम करायचं आहे मित्रांनो. <clears throat> तर बघू शकता तुम्ही आपली गाडी एक नंबर आहे, टप फुटलेला आहे फक्त बस. तर मग मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे आणि घरी येऊन आता आपल्याला काय करायचं आहे ते आता आपण बघूया. जेणेकरून आपल्याला आता इकडं जाणं आहे तर चहा पाणी करूया मस्तपैकी. आज चहा आता आपण सोडून देईल, पण गुळ आपण खातो तर गुळाचा चहा करूया. मस्तपैकी आता सूर्यदेवताचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, पाखरं चल चल हाट आहे सकाळी सकाळी. आपली गाडी बघू शकते इथं लावेल आहे. तर मग चला मित्रांनो, एकदा आपण आता आपलं काम करून घेऊया पटकन आणि मग बघूया की आपल्याला इकडं जायचं का इकडं जायचं. तर इकडं जाणं 100% आहे, विचारतो मी कोणीकडे जायचं आहे तर. तर चला मग मित्रांनो, एकदा चहा करूया, पिऊया. तर मग मित्रांनो, आता आपली आंघोळ गिंघोळ इथे आता कंप्लीट झालेली आहे आणि आपण आता मित्रांनो निघालो आहे त्या शेतात जायसाठी. तर त्याच्या आधी आपण एकदा जेवण करून घेऊ. शेतात गेल्यावर पकडा मारणं आपल्याला पुरणार नाही. तर मग आपण एकदा एकदा <clears throat> पटकन जेवण करून घेऊया. तुम्हाला दाखवतो मी की काय काय बनवेल आहे. तर मग चला मग मित्रांनो, पटकन जेवण करू आणि जाऊ शेतामध्ये. तर मग मित्रांनो, आता आपलं चालू आहे जेवण. जेवणामध्ये काय बनवेल आहे ते दाखवतो मी तुम्हाला एकदा. हे बघा मित्रांनो, ही आहे आलूची भाजी आणि ही आहे शेंगांची भाजी, म्हणजे की तुरीच्या शेंगांची भाजी आणि ही आहे चटणी मित्रांनो इकडं आपली. तर मग मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये प्रकट झालो आहे, म्हणजे की आलो आहे मित्रांनो. तर आपल्याला आता इथं काय करायचं इथं बघूया आपण आता आपल्या शेतात जाऊन की आपल्याला इथं <clears throat> मित्रांनो आपल्याला करायची टमाट्याची स्टेकिंग. तर चला मग आपण जाऊया टमाट्याच्या शेतामध्ये, बघूया स्टेकिंग किकिंग कशी करायची, काय करायची ते. तर मग मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या शेतामध्ये. शेतामध्ये आले आले मित्रांनो, आपण आले आता पाणी आणायला. पाणी आणायला मित्रांनो हे चांगलं लागते गाळायला. हे बघू शकता तुम्ही, इथं आपण आता पाणी गिनी आणायला येईल. हे मित्रांनो विहीर, तर ह्या विहिरीतून आपल्याला आता काढायचं आहे पाणी. तर मग चला मित्रांनो, पटपट पाणी काढूया, गाळून गिळून घेऊया आणि मग जाऊया आपल्या शेतामध्ये, जेणेकरून आपण टमाट्याची स्टेकिंग चालू आहे. तर मग तिथं जाऊन आपण थोडी. तर मग मित्रांनो, इथं आपण पाणी गिनी आणून आता ठेवलेलं आहे आणि इथं ठेवून देऊया आणि आपण जाऊया आता नेटामध्ये पाणी आपलं ते स्टेकिंग करायला. तर चला मग भेटूया डायरेक्ट नेटामध्ये. तर मग आपण आलो आता नेटमध्ये. नेटमध्ये आपल्याला काय करायचं माहिती आहे का की बाबा येईल, बाबानं काय केलं माहिती आहे का, जे ठोकून राहिलेत ते म्हणजे छिद्र करून राहिलेत, आपल्याला फक्त काड्या त्याच्यामध्ये खोसायच्या आहेत. तर मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही तुम्हाला दाखवतो एकदा. हे पहा, हे असे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला काड्या खोसायच्या आहेत. मित्रांनो, सोप्या जात्यात, काही अवघड नाही आहे. सोपं काम पाहायचं कधी बी, शेती लई अवघड नसते. तर चला मग मित्रांनो, आपण आपलं काम करूया एन्जॉय आणि मग भेटतो तुम्हाला नवीन एका कंटेंट घेऊन. तर काय काय अडचणी येतात, काय काय नाही आज दिवसभर हे तुम्हाला सांगतो. आणि मकर संक्रांतीची तुमच्या परिवाराला तुम्हाला खूप खूप काड्या खोसाचं काम ते चालू आहे मित्रांनो. मी घाणानं ते हे पण ठोकून राहिलो की पहार ते काड्या खोसायला सोपं जाईन म्हणून. तर घाम खूप खूप घाम आला आहे मला मित्रांनो. तर चला मग आपलं काम जे आहे ते आपण आपण जारी ठेवूया. हे बघू शकता, ही लाईन नेली मी आता, फक्त आपल्या आता इतकं इकडं राहिलं आहे आणि इकडं सगळं झालेलं आहे मित्रांनो. तर चला मग अशाच नवीन नवीन गमती जमती करत आपण आपलं काम चालू ठेवूया. तर चला, घरी जायचं का नाही. तर आज मित्रांनो सक्रात, सक्रातीचं मित्रांनो एक वैशिष्ट्य असतंय की सण असतो. इथून पुढं सण चालू होतात मित्रांनो आता. तर बघूया की आज काय काय होतंय, काय काय नाही आपल्या संग युनिक. तर मित्रांनो, खूप हार्डवर्किंग चालू आहे, बघू शकता खूप घाम गेम आले, म्हणजे की <clears throat> घनानं हे हातोडा ठोकणं चालू आहे, जेणेकरून ते खड्डं पडणार आणि त्याच्यात आम्ही ते काड्या घालू. हे बघू शकता, इकडं सगळ्या काड्या आम्ही तशाच रवलेल्या आहे. आता आपलं जे <clears throat> काड्या खोसाचं काम आहे ते आता भरपूर पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आता फक्त तीन बेड राहिलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही इकडचे, आणि इकडचं सगळं झालेलं आहे. तर मित्रांनो, इथे शेजारी तूर काढणं चालू आहे. तर मित्रांनो, तिकडं काही आपण जाऊ शकत नाही आहे, कारण की आपण आता सध्या फेमस गेमस काही नाही, त्याच्यामुळे ते लोकांना चांगलं वाटत नाही आहे. जेव्हा आपण फेमस होतो तेव्हा आपण बंद्याची शूटिंग काढू. तर मित्रांनो, मग आता सांगायचं असंच की आता खूप तकलीफ चालू आहे. डबल हातोडा आपला दांडा निघलेला आहे त्याचा. तर ते दांडा बसवायला बाबा गेलेले जातात, ते दांडा बसून जर आणला त्यानंतर मग आपण आपलं काम हे जे पूर्ण करून घेऊ. मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजलेत, आजची सक्रात आहे मित्रांनो, तरी बी आपण आता शेतामध्ये आहे. तर शेतातल्या शेतकऱ्याला काम करणंच लागतं मित्रांनो, कारण की त्याला सण आणि गिन काय नसतंय. तर मित्रांनो, चला मग ह्या शेडनेटमध्ये जे आहे ते आपण आता हे आपलं पूर्ण काम करून घेऊया. तर चला मग भेटूया नंतर हे सगळे बेड पूर्ण झाल्यावर. आता आपली स्टेकिंग केकिंग झाली, आता आपलं चालू आहे मित्रांनो हे नेट गेट साफ सूप करून घेऊया एकदा, आणि मग नंतर बघूया की आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो. तो आपली चालू आहे आता नेट गेट साफ करणं. तर मित्रांनो, चला मग एकदा हे नेट गेट साफ करून घेऊया आणि थोडंसं आराम गिराम करू, पाणी गिणी प्यायला जाऊ आणि मग पाहू काय करायचं आहे इथं. आणि हे जे दिसतात ना मोठमोठाले हे गंज करेल आपण ते, हे पण आपल्याला एकदा बाहेर नेऊन टाकायचे आणि मग हे पूर्ण नीट साफ करून घेऊया. तिकडं थोडी स्टिकिंग राहिली आपली, कारण की काड्या कमी पडल्यात आपल्याला. तर उद्या येताना काड्या घरी येऊन घेऊन येऊया आणि मग इथलची स्टेकिंग पूर्ण करूया. तर काय काम चालू आहे काय नाही ते मी तुम्हाला विस्तारपणे ह्या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. हे आपण इथं भरून ठेवलं आहे, आता याला घेऊन जाऊया बाहेर. आपलं हार्डवर्किंग चालू आहे मित्रांनो, खूप सारं जास्त हार्डवर्किंग चालू आहे मित्रांनो. सूर्यदेवता जे आहेत ते आता भरपूर खाली गेलेले आहेत, कारण की मित्रांनो आता <clears throat> 4-4:30चा आसपास टाईम झालेला आहे संध्याकाळचा. तर चला मग मित्रांनो, हे बघा आता मग बाहेर आलेलो आहे, हे बघू शकता सूर्यदेवता आणि हो आहे मी. तर चला मग मित्रांनो, हे एकदा फेकून देऊया आपण, जेणेकरून आतलं बी आपल्याला बाहेर आणायचं आहे. तर हे तर टाकू राहिलो मी, नंतर मग याला आपण पेटून देऊया आणि मग बघूया की काय काम करायचं आहे तर, आणि मग जाऊया डबल आतमध्ये. तर भेटूया मित्रांनो नेटमध्ये एकदा पाणी घे. तर मग मित्रांनो, आता आपण सगळं बाहेर आणून टाकलेलं आहे मित्रांनो. आपण जे साफसूफ केलं होतं आपली नेट, हे बघू शकता तुम्ही, आणि ते सगळं आपण आता इथं आणून टाकलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही इथं. आणि सूर्यदेवता बघू शकता मित्रांनो, भारी दिसून राहिलेला आहे आणि त्याच्या भोवती मस्त चिमण्या पण उडून राहिलेल्या आहेत. तर मग मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता घरी जाऊया एकदा आणि येऊया तिकडे जाऊन. भूक लागली मरणाची, तर एकदा काहीतरी एक दोन पोळी खाऊन येऊ शेतामध्ये. तर चला मग मित्रांनो, डायरेक्ट आता घरी भेटू, नाही तर मग डायरेक्ट आता शेतावर आल्यावर भेटू. तर मित्रांनो, आपण आल्यावर नंतर मोटर गिटर चालू करूया आणि मग बघूया की आपल्याला एक्झॅक्टली काय भिजवायचं आहे. तर मग मित्रांनो, हे तुमच्यासाठी सरप्राईज आहे, कारण की आपल्याला झाडं भिजवायचे आहेत. झाडं कोणकोणते भिजवायचे आहेत हे मी तुम्हाला नंतर सांगेन. तर चला मग मित्रांनो, करूया आपला ब्लॉग चालू आणि भेटूया तुम्हाला नंतर. Bye bye. तर मग मित्रांनो, आता आपण घरी आलेलो होतो आणि मी त्या जेवण गिवण करून चाललो डबल शेतात वापस. तर चला मग मित्रांनो, भेटूया आता डायरेक्ट शेतात गेल्यावर. आपल्याला काहीच नाही करायचं, आपल्याला फक्त ते दोन तीन झाडं भिजवायचे आहेत. तर ते कशाचे भिजवायचे ते मी तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. तर चला मग भेट. तर मग मित्रांनो, आता आपण घरी गेलो होतो जेवायला, कारण की मला लागली होती भूक. तर मग आपण आता डबल आलो शेतात वापस. तुम्ही बघू शकता आताचं वातावरण. संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो. आता वाजलेत 6 वाजून 18 मिनटं झालेत म्हणजे की. <clears throat> आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे की आता लाईन येईल आहे मित्रांनो, तर आपल्याला भिजवायचं एक झाड, म्हणजे दोन तीन झाडं भिजवायची आहेत. तर इथलचे जे जे दिसतंय ना तुम्हाला सगळं भिजवायचं आणि हे लंब बी भिजवायचं. तर त्याला का सोडायचं? तर चला मग मोटर गिटर जोडून घेऊया आणि मग भेटतो तुम्हाला भिजवताना. झाडं कोणते कोणते भिजवायचे, कोणते कोणते नाही, हे तुम्हाला सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग करूया व्हिडिओ स्टार्टिंग. मी आता मोटर चालू केलेली आहे, पाईप घेऊन जोडून ठेवला आहे तिकडं. आता इकडे जाऊया आपण. आता इकडे कुठं सटकेल सुटकेल आहे का ते बघूया. तर मित्रांनो, चला मग <clears throat> आपली त्यामध्ये परेशानी होईल नाही तर मग, कारण की मोटरीन जर वर पाणी फेकलं तर मग इकडं पाईप आपल्याला जोडता येणार नाही, मग आपली होईल लई मोठी परेशानी. तर बघा मित्रांनो, इथं पाईप आपला सटकेलच आहे, ज्याची आपल्याला उम्मीद नव्हती तेच झालं. तर चला मग लवकरात लवकर पाईप पुढे घेऊन टाकू आणि आपले झाडे जे झुडपं आहे ते लवकर लवकर भिजवून घेऊयात. मित्रांनो, आता फायनली आपलं शेवग्याचं झाड भिजवणं चालू आहे मित्रांनो. तर ते बघू शकता तुम्ही, आता भरपूर भिजलेलं आहे आणि आपण आता याचं पाणी बंद करूया, कारण की हे पाणी आता वाहण्याची शक्यता जरा जास्त आहे मित्रांनो. हे पाणी दुसरीकडे वाया जाईन. आता चला मग आपण आता जामालं आणि वांग्याला पण पाणी सोडून देऊया मित्रांनो. ह्याच झाडाला आपल्याला पाणी सोडायचं होतं. तर हे बघू शकता तुम्ही, आता हे मस्तपैकी भिजलंय चालू आहे आणि त्याला मस्तपैकी शेंगा पण आले मित्रांनो. तर चला मग ते बी झाडं भिजवून घेऊया एकदा पटकन, जेणेकरून मग आपले वांगे पण भेटेन आपल्याला खायला आणि जामं पण आपल्याला खायला भेटेन मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण वांगे आणि जाम. तर मग मित्रांनो, आता मग आपला चेहरा तुम्हाला दिसत नसेल, कारण की आपली फोनची बॅटरी थोडी कमी झाली. तर मग मित्रांनो, आता करतोय आपण ब्लॉग एंडिंग. तर चला मग मित्रांनो, मी करतो आता एडिटिंग ब्लॉग. तर मित्रांनो, ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. लई मेहनत लागते मित्रांनो व्हिडिओ बनवायला. तर चला मग करूया एडिटिंग ब्लॉग. तर चला भेटूया उद्याच्या मित्रांनो 3 वाजता. असंच एक नवीन कंटेंट घेऊन येऊया आणि बघूया की काय काय उद्या नवीन एक्साइटमेंट होती. तर चला मग भेटू.